पोहायला गेलेल्या मुखरे चौक येथील 28 वर्षीय तरुणाचा सापडला मृतदेह. मित्रासोबत पोहायला गेलेल्या 28 वर्षीय तरुणाचा मृतदेह तब्बल 17 ते 18 तासानंतर सापडला. तरुण पोहायला दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी दुपारच्या सुमारास गेला, तर त्या तरुणाचा मृतदेह दिनांक 29 सप्टेंबर 2024च्या सकाळी 6 ते 6:30 वाजताच्या सुमारास बाहेर काढण्यात आला आहे. मिळालेली प्राथमिक बातमी अशी की pusad शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मुखरे चौक येथील रहिवासी असलेल्या दुर्गेश उत्तम गाडे वय 28 वर्ष हा युवक व त्याचा अंदाजे 28 ते 30 वर्ष त्या परिसरातील रहिवासी असलेला तरुण युवक मित्र दोघे कोपरा फाटा उमरखेड रोड pusad येथील बोरगडी नाल्यामध्ये दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजीच्या दुपारी अंदाजे 2 वाजताच्या सुमारास पोहायला गेले. यात महत्वाची बाब अशी की दोघांनाही पोहणे नव्हते अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. दोघेही पाण्यात उतरले. दुर्गेशच्या सोबत गेलेला मित्र हा बाहेर आला, परंतु दुर्गेश बाहेर आला नाही. घटनेच्याच दिवशी अंदाजे संध्याकाळी 6 ते 7 वाजताच्या सुमारास दुर्गेशच्या सोबत गेलेल्या मित्राने pusad शहर पोलीस ठाणे गाठून घडलेल्या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठून घटनास्थळाची पाहणी केली, परंतु त्या ठिकाणी दुर्गेशचा काही शोध लागला नाही. रात्री उशिरापर्यंत pusad शहर पोलिसांची शोधाशोध प्रक्रिया सुरू होती. रात्रीचा वेळ, खोल आणि कपारीयुक्त असलेले पाणी यामुळे दुर्गेशचा काही शोध लागला नाही. अखेर घटनेच्या 17 ते 18 तासानंतर दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजीच्या सकाळी अंदाजे 6 ते 6:30 वाजताच्या सुमारास मृतक दुर्गेश उत्तम गाडे वय 28 वर्ष राहणार मुकरे चौक याचा मृतदेह बोरगडी नाल्याच्या कपारीयुक्त भागातून अतिशय सावधानपूर्वक बाहेर काढला. यावेळी मृतक दुर्गेशच्या चेहऱ्याच्या भागातून रक्तस्राव सुद्धा होत होता. सुमारे 17 ते 18 तासाचा कालावधी उलटल्यामुळे मासोळ्यांमार्फत मृतक दुर्गेशचे ओठ आणि कान हे मासोळ्यांनी खाल्ले होते. दुर्गेश उत्तम गाडे या युवकाचा मृतदेहास शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे शवविच्छेदनाकरिता नेण्यात आले आहे. घटनेची सविस्तर माहिती लवकरच प्रकाशित करू. बघत रहा the times of pusad. धन्यवाद.